नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची खीर बनवणार आहोत. ते सुद्धा कमी साहित्यामध्ये अगदी मस्त अशी मलाईदार रबडीदार ही खीर बनवणार आहोत. आणि खूप जणांना असं वाटतं की ओल्या नारळाची खीर बनवायला अवघड आहे किंवा ती कचकच लागत असेल, पण अजिबात तसं नाही. एकदम स्वादिष्ट चवीची ही खीर बनते. आणि ज्यांना खूप इच्छा आहे नारळाची खीर बनवायची पण साहित्य नसल्यामुळे ते बनवू शकत नाहीत, तर आपण काही साहित्य नसलं तरीसुद्धा फक्त ओला नारळ आणि काही ड्रायफ्रूट असतील तरीसुद्धा आपण एकदम मस्त स्वादिष्ट ही खीर बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मस्त अशी खीर बनलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ओला नारळ लागणार आहे. तर इथे मी ओला नारळ फोडून घेतला आहे आणि अर्धा नारळ घेतला आहे. तर मोठा नारळ होता त्यामुळे अर्धा नारळ करून घेतला आणि त्याची पाटची साल असते ना काळी पाट, ती काढून घ्यायची आणि नारळाचे असे काप करून नंतर तुम्ही किसून घेऊ शकतात किंवा मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून असं हे वाटून घेऊ शकता. तर खूप बारीक किस करायचा नाही, अगदी असा जाडसर ह्याचा किस ठेवायचा आहे किंवा तुम्ही बारीक किसणीने किसून घेतला तरीही चालेल. आता इथे बदाम घेतलेले आहेत 8 ते 9, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेत. तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, पिस्ता सर्व तळून टाकू शकतात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे कढईमध्ये तूप टाकून घेऊयात. तर कढईमध्ये मी एक पळी म्हणजेच एक चमचा तूप टाकून घेतले. तर मोठ्या चमच्याने एक मोठा चमचा तूप टाकायचे आणि याच्यामध्ये आता आपण हे बदामाचे तुकडे भाजून घेऊयात. तर खरपूस छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, खीरमध्ये खूप छान लागतात. तर इथे मी साईडलाच दूध गरम करण्यासाठी ठेवले. तर दूध उकळवून घेतले आणि आणखीन ते आटण्यासाठी तसंच ठेवले, म्हणजे खिरीला दाटसरपणा येईल आणि घट्ट होईल दूध आटून आटून, त्यामुळे दूध थोडंसं आटवून घ्यायचे. तर आपण इथे बदामसुद्धा चांगले भाजून होत आहेत आणि दूधसुद्धा चांगलं आटत आलेलं आहे. तर बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते. तर अर्धा लिटरमधून आटवून मी एवढं दूध बनवलेलं आहे. आता इथे आपण बदामसुद्धा चांगले भाजून घेतलेत. तर हे सर्व बदाम मी काढून घेते प्लेटमध्ये. तर असे लालसर होईपर्यंत भाजले की खायला खूप छान लागतात. तर बदाम आपले भाजून झालेत. तर आपण नारळाचा किस घेतलेला तो टाकून घेऊया या तुपामध्ये. तर मी एक वाटी घेतली आहे, म्हणजे आपल्याला समजेल की साखर पण किती टाकायची. तर एक वाटी एवढा नारळाचा किस झालेला आहे. कोणत्याही वाटीने किंवा पेल्याने तुम्ही नारळाचा किस मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला साखर टाकण्यासाठी अंदाज येईल. आता तुपामध्ये ओला नारळाचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तुपाचा स्वाद आहे तो सर्व नारळाच्या किसामध्ये चांगला आतपर्यंत मुरला जातो आणि खिरीला खूप चांगली चव येते. तर 3 मिनिट आपण हे चांगलं असं नारळ भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती हा नारळाचा किस चांगला 2-3 मिनिट भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खाताना तो कचकच लागणार नाही आणि कोणाला समजणारसुद्धा नाही की आपण ही ओल्या नारळाची खीर बनवली आहे. तर मस्त अशी ही खीर बनते. तर 2-3 मिनिट चांगलं इथे मी हे भाजून घेतले पहा आणि छान सुगंध येतोय. सुगंध येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचं. तर हे पहा, छान असं आपण नारळाचा किस भाजून घेतलाय. तर असा हा नारळाचा किस भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मोठी ठेवून भाजायचा नाही, कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर आपण 1 वाटी नारळाचा किस घेतलेला, त्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. आता कोणाकोणाला जास्त गोड आवडत नाही त्यांनी पाव वाटी टाकले तरी चालेल किंवा मग अर्धी वाटी टाकायची, म्हणजे व्यवस्थित गोड होतं. कारण आपण याच्यामध्ये दूधसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित प्रमाण योग्य ते होतं. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. साखर आणि नारळाचा किस परत एकदा आपण 1-2 मिनिटभर आणखीन भाजून घेणार आहोत, म्हणजे साखरसुद्धा चांगली या नारळाच्या किसामध्ये आतपर्यंत जाईल आणि छान याला गोडवा येईल. तर चांगलं हे भाजून घेतले. हे पहा, साखरसुद्धा बऱ्यापैकी विरघळतीये. तर याच्यामध्ये मी 2 चमचे बारीक रवा टाकून घेणार आहे आणि हा रवा भाजलेला आहे. तर एकदम बारीक रवा असतो ना, चिरोटी रवा, तो मी इथे टाकते, म्हणजे याला एक थिकनेस चांगली येईल आणि खायलासुद्धा स्वादिष्ट लागेल. तर बारीक रवा 2 चमचे टाकून घेतला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल किंवा तुम्ही याच्याऐवजी 1 ते 2 चमचे मिल्क पावडरसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. रव्यामुळे नारळाच्या खिरीला चांगला एक थिकनेस येतो आणि दाटसर खीर होते, खायलासुद्धा खूप छान लागते. तर आणखीन 2 मिनिट मी हे चांगलं भाजून घेतले आणि व्यवस्थित सर्व चांगलं आपलं हे मिश्रण बनलेलं आहे. तर असं हे सर्व चांगलं भाजून घेतले. रवासुद्धा अगोदर भाजून घेतलेला होता, त्यामुळे जास्त भाजण्याची गरज पडत नाही. तर मिश्रण आपलं एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे आणि साखरसुद्धा विरघळत आली आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना दूध टाकून घेऊया. तर दूध उकळवून आटवूनच घ्यायचे, म्हणजे खिरीला चांगला एक दाटसरपणा येतो आणि खीर पातळ बनत नाही. तर हे सर्व दूध आता आपण या नारळाच्या किसामध्ये टाकून घेऊया. आणि जे साई येते ना दुधाला, आपण जेव्हा दूध आटवतो त्यावेळेस हलवून हलवून ती साई त्यामध्येच मोडून टाकायची, म्हणजे छान रबडीदार बनते. तर आता हे सर्व चांगलं एकजीव करून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला ना शिजवून घ्यायचं आता आपल्याला. तर साधारण आपण 5 ते 6 मिनिट हा नारळाचा किस दुधामध्ये सुद्धा शिजवून घेणार आहोत, म्हणजे तो खाताना अजिबात कचकच लागणार नाही आणि मऊ अशी खीर आपली रबडीदार तयार होईल. तर गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची एक उकळी येईपर्यंत आणि नंतर कमी गॅसवरती ही खीर शिजवून घेऊया.
तुमच्याकडे जर केसर असेल ना तर दूध उकळवतानाच त्यामध्ये केसरचे 2-4 धागे टाकायचे, म्हणजे त्याचा रंग चांगला येतो. तर माझ्याकडे इथे केसर नाही आहे, त्यामुळे अगदी चिमूटभर हळद याच्यामध्ये टाकायचे, अगदी थोडीशी, हे पहा एवढीशी, जेणेकरून त्याचा कलर थोडासा वेगळा होईल आणि दिसायला खूप छान दिसेल खीर आणि खायलासुद्धा चांगली लागते. तर आता चिमूटभर हळद टाकली, अगदी थोडीशी, एकदम पिवळसर होईपर्यंत टाकायची नाही, अगदी हलका रंग येईपर्यंत येईल एवढीच ही आपल्याला हळद टाकून घ्यायची. तर मी थोडीशी हळद टाकून घेतली आणि पाहू शकतात थोडासा हलका याला केसर टाकल्यासारखा रंग आला आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि 4 ते 5 मिनिट ही खीर मी चांगली शिजवून घेतली. तुम्हाला दिसत असेल अगोदरपेक्षा खीर कमी झालेली आहे, म्हणजे दूध आटलेलं आहे आणि मस्त रबडीदार अशी खीर आपली बनलेली आहे. तर उकळीसुद्धा आली आणि खीर चांगली शिजत आली आहे. आता आपण याच्यामध्ये तुपामध्ये तळून घेतलेले बदाम टाकून घेऊया. तर मी थोडेसे शिल्लक ठेवलेत नंतर गार्निशिंगसाठी. तर खीर चांगली शिजलेली आहे, तुम्हाला दिसत असेल किती छान याला दाटसरपणा आला आहे. आणि खीर जसजशी थंड होईल तसतशी ही आणखीन घट्टसर होते, त्यामुळे खूप घट्ट होईपर्यंत शिजवायची नाही, थोडीशी पातळच ठेवायची. तुम्ही पुरीसोबत खाऊ शकतात किंवा चपातीसोबत, अदरवाईज अशी खाल्ली तरी खूप स्वादिष्ट लागते. तर मस्त अशी खीर शिजून झाली आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि मस्त रबडीदार अशी आपली खीर बनलेली आहे. तुम्हाला दिसत असेल एकदम दाटसर अशी ही खीर बनते आणि रवा टाकल्यामुळे याला चांगली थिकनेस आली आहे, घट्टपणा आला आहे पहा. तर एकदम स्वादिष्ट चवीची कमी साहित्यामध्ये आपण ही खीर बनवली आहे. घरात असणाऱ्या साहित्यातच स्वादिष्ट चवीची खीर बनवून तयार आहे. तर मी ही खीर पटकन बाउलमध्ये काढून घेते. मस्त सुगंध येतोय. तर नक्की तुम्हीसुद्धा नारळी पौर्णिमेला अशी खीर बनवू शकतात किंवा गोड पदार्थ म्हणून रक्षाबंधनमध्ये सुद्धा बनवू शकतात. तर एवढीच ही खीर शिजवून घ्यायची, याच्यापेक्षा जास्त घट्ट होऊ द्यायची नाही. तर बरोबर अशी आपली खीर शिजून झाली. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि ही सर्व खीर बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर हे पहा आहे की नाही एकदम भन्नाट अशी आपली ओल्या नारळाची खीर. तर बनवायला सोपी, कमी साहित्यात तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि कमी साहित्यात कमी वेळेत होणाऱ्या रेसिपी नक्की पहा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.